शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, तूर हे महाराष्ट्रातील कडधान्य उत्पादनामध्ये एक स्थान असलेलं पीक आहे, ज्याचे उत्पादन आणि प्रक्रिया करून शेतकरी चांगले उत्पन्न मिळवू शकतात. पण याच तूर पिकावर विविध किडींचा प्रादुर्भाव होऊन उत्पन्नात घट येते आणि शेतकऱ्याला आर्थिक नुकसान सहन करावं लागतं. शेतकऱ्याला हेच आर्थिक नुकसान होऊ नये शेतकऱ्याचं या उद्देशानं आपला आजचा वेबिनार मालिकेचा विषय आहे तूर यावरील एकात्मिक कीड व्यवस्थापन. आता नेमकं कीड व्यवस्थापन कसं करायचं, विविध प्रकारच्या किडी या तुरी पिकावरच्या कशा ओळखायच्या या संदर्भात आपण सविस्तर मार्गदर्शन या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून घेणार आहोत. आणि आपल्याला मार्गदर्शन म्हणून यासाठी लाभलेत सन्माननीय डॉक्टर अनंत लाड सर, जे सहाय्यक प्राध्यापक कीटकशास्त्र विभाग, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे कार्यरत आहेत. नमस्कार सर,
नमस्कार.
खूप खूप स्वागत सर आपलं या वेबिनार मालिकेत. शेतकरी बंधूंनो, आता सरांकडच्या मार्गदर्शनाला आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी आपले काही प्रश्न असेल अथवा आपल्याला आमच्याशी संवाद साधायचा असेल तर कमेंटच्या माध्यमातून ते करण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुर्तास सुरू करूया आजच्या वेबिनार मालिकेला. मी आदरणीय सरांना विनंती करते की त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजच्या या वेबिनार मालिकेमध्ये आपणा सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आजचा जो विषय दिलेला आहे तो म्हणजे तूर पिकातील कीड व्यवस्थापन. तर आपणा सर्वांना माहितच आहे की तूर पीक हे महत्वाचं असं एक नगदी पीक आहे, कडधान्यवर्गीय पीक आहे आणि बऱ्याच अंशी म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये दररोज लागणारं जे कुठलं कडधान्य असेल तर ते म्हणजे तूर आहे. आणि जर का मागील 2-3 वर्षाचा या पिकाचा अनुभव जर का पाहिला तर तूर पिकाला बऱ्यापैकी बाजारभाव सुद्धा मिळत आहेत. एकंदरीत सर्व शेतीमालाचे बाजारभाव जे पाहिले आपण कोरडवाहू शेतीमधले तर त्यामध्ये तूर पिकाला सर्वात चांगल्या प्रकारचा बाजारभाव मिळतोय. त्यामुळे शेतकरी बंधूंनी यावर्षी तूर पिकाची लागवड सुद्धा बऱ्यापैकी क्षेत्रावर केलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने तूर पीक हे सध्या अजून फुलोरा अवस्थेत येण्याच्या अगोदरच आहे, कारण आता <clears throat> पाऊस संपल्यानंतर बऱ्यापैकी तूर पीक हे फुलोऱ्या अवस्थेमध्ये येत असतं. काही भागामध्ये जो काही पाऊस झाला होता त्यामध्ये काही ठिकाणी मर वगैरे रोगाचा प्रादुर्भाव तूर पिकावर दिसून आला होता. तर एकंदरीतच सध्याचं जर का चित्र पाहिलं तर तूर पीक हे सर्वत्र एक चांगल्या अवस्थेमध्ये आहे. त्याची जी काही शाकीय वाढ आहे ती सुद्धा चांगल्या प्रकारे झालेली आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पिकाचं व्यवस्थापन कसं करता येईल, कीड आणि रोग जे आहेत त्याचं, कारण खऱ्या अर्थानं तूर पिकावर आता इथून पुढे मोठ्या प्रमाणामध्ये कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. आता तूर पिकावर येणाऱ्या प्रमुख किडी जर का आपण पाहिल्या तर त्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला दिसून येईल तर शेंगा पोखरणारी अळी, जिला आपण घाटे अळी सुद्धा म्हणतो, <clears throat> ही कीड सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये नुकसान करते.
त्यासोबतच पिसारी पतंग म्हणून ही सुद्धा दुसरी एक कीड आहे. त्याशिवाय शेंगमाशी आहे, शेंग ढेकूण आहे, टिपक्याची शेंगा पोखरणारी अळी आहे, पाने गुंडाळणारी अळी, पट्टेरी भुंगेरी आणि खोडमाशी अशा विविध प्रकारच्या किडींची नोंद ही तूर पिकावर झालेली आहे. तसं जर का पाहिलं आपण तर तूर पिकावर 50-60 पेक्षा जास्त किडींची नोंद झालेली आहे. परंतु ह्या एक 6 ते 7 प्रकारच्या किडी आहेत त्या प्रामुख्याने आर्थिकदृष्ट्या नुकसान करत असल्यामुळं आपल्याला या किडींची विशेष काळजी घेणे गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपलं कीड व्यवस्थापनाचं नियोजन जे आहे ते आतापासूनच करणं फार महत्त्वाचं ठरतं. आता आपण पाहूया क्रमशः एक. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेंगा पोखरणारी अळी, ज्याला घाटी अळी म्हणतो आम्ही. या कीडीला इंग्रजीमध्ये हेलिकोर्पा आर्मिजेरा म्हणतो आणि ही कीड शेतकरी बंधूंना सर्वांना परिचित अशी कीड आहे, कारण जवळपास 181 प्रकारच्या विविध वनस्पतीवर खाण्याचं काम ही कीड करत असते. मग त्यामध्ये तुरीवर त्याला आपण शेंगा पोखरणारी अळी म्हणतो, हरभऱ्यामध्ये असेल तिला घाटी अळी म्हणतो, कपाशीमध्ये असेल तर हिरवी बोंडाळी म्हणतो, सूर्यफुलामध्ये आहे. याशिवाय या किडीनं तण सुद्धा सोडलेले नाहीत, म्हणजे गाजर गवतावर येते, कोळशीवर येते, अशा विविध प्रकारच्या किडीवर येते आणि ही जागतिक कीड आहे, म्हणजे जगातल्या जवळपास सगळ्या देशामध्ये आढळून येणारी ही कीड आहे, सगळ्या हंगामामध्ये आढळून येते. त्यामुळे या किडीकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. सध्या या किडीचे पतंग बऱ्याच अंशी आपल्याला दिसायला लागलेले आहेत. साधारणतः हे पतंग आता अंडी द्यायला सुरुवात करतील आणि अंडी दिल्यानंतर अंड्यातनं अळी बाहेर पडते आणि त्यानंतर ही ज्या काही नवीन लागणाऱ्या कळ्या असतील त्यांना खाण्याचं काम करते. त्याशिवाय ज्या काही प्रमाणात शेंगा लागल्या त्यांना करते आणि अगदी हंगामाच्या सुरुवातीपर्यंत म्हणजे शेंगा पक्व होईपर्यंत आतमधल्या दाण्यांना सुद्धा खाण्याचं छिद्र पाडून त्यांना खाण्याचं काम करते. म्हणजे कळी अवस्थेपासून तर पूर्णतः शेंगा पक्व होईपर्यंत खाण्याचं काम ही कीड जी आहे ती करत असते. आणि ओळखायला सुद्धा अगदी सोपी अशी कीड आहे. आपण दोन्ही बाजून जर का पाहिलं तर त्या ठिकाणी असे फिक्कट 5 आपल्याला पट्टे दिसायला लागतात अळीच्या शरीरावर. त्याशिवाय प्रत्येक वलयावर एक प्रकारे लव दिसते, म्हणजे बारीक बारीक लहान असे केस आलेले दिसतात. तर ही सहजगत्या ओळखता येणारी अशी ही कीड आहे. आता या किडीमुळे नेमकं नुकसान कशा प्रकारे होतं, आता आपण पाहू शकता की साधारणतः कळी अवस्थेमध्ये तर या किडीने नुकसान केलेलंच आहे, परंतु त्याशिवाय फुलं असतील फुलांना डंक मारण्याचं काम करते आणि नंतर ज्या शेंगा लागतात त्यांना अगदी सुरुवातीपासून म्हणजे दाणे भरायला सुरुवात झाल्यापासून तर पक्व होईपर्यंत सुद्धा नुकसान करते आणि अशा प्रकारचं छिद्र ती शेंगांना करत असते. अगदी प्रत्येक दाण्याच्या ठिकाणी सुद्धा छिद्र करते आणि त्यानंतर अर्धी आतमध्ये आणि अर्धी बाहेर राहून त्यामुळे आतील जे काही भरणारा दाणा आहे त्याला खाण्याचं काम करते आणि पर्यायाने त्या ठिकाणी छिद्राच्या शेंगा राहतात आणि त्याला कुठल्या प्रकारे उत्पन्न होत नाही.
यानंतर दुसरी महत्वाची जी कीड आहे ती म्हणजे पिसारी पतंग. आता एकंदरीत तूर पिकावर येणारा क्रम जर का पाहिला आपण तर असं लक्षात येईल की तूर पिकावर सगळ्यात अगोदर जर का कुठली कीड येत असते पाऊस संपल्यानंतर ती म्हणजे पिसारी पतंग आहे. म्हणजे मान्सूनचा पाऊस जसा बंद झाला की पिसारी पतंग हा त्याप्रमाणे ऍक्टिव्ह होतो. आता याचा जर का प्रौढ पाहिला तर अगदी वाळलेल्या गवतासारखा आपल्याला प्रौढ दिसायला लागतो आणि अळी जर का पाहिली तर दोन्ही बाजूला निमुळते असते आणि थोडेसे मोठे केस या अळीच्या अंगावर असतात. ही अळी सुद्धा सुरुवातीपासून अगदी म्हणजे कळी असेल किंवा फुलं असेल यांना प्रामुख्याने नुकसान करण्याचं काम करते आणि नंतर काही प्रमाणामध्ये शेंगांना सुद्धा नुकसान करते. आता सध्या परिस्थितीमध्ये तूर पीक जर का पाहिलं तर पुढच्या 15 दिवसामध्ये बऱ्यापैकी फ्लॉवरिंग व्हायला सुरुवात होते आणि नेमकं याच कालावधीमध्ये या पिसारी पतंगाचे मोठ्या प्रमाणात आता अंडी दिलेली आहेत आणि त्यातून निघणारा जो काही पिसारी पतंगाची अळी आहे ती या कळ्यांना सुद्धा नुकसान करू शकते. यानंतर तिसरी महत्वाची जी कीड आहे शेंगा पोखरणाऱ्या अळ्यांमधली तर ती म्हणजे <coughs> शेंगमाशी. आता या शेंगमाशीच्या बाबतीत सांगायचं झालं तर ही कीड जवळपास शेंगा लागायला सुरुवात झाल्या की जो काही शेंगाचा पापुद्रा आहे त्यामध्ये बारीकसा आपला निमुळत्या रंगाचा निमुळत्या आकारचा अंड त्या शेंग्याच्या पापुद्र्याच्या आतमध्ये टाकते. त्यातून जी काही अळी बाहेर पडते ही अळी ही पूर्णतः पाय नसलेली अळी असते, अपाद अळी असते. तर ती त्या आतमध्ये जे भरणारा दाणा आहे त्या दाण्याला एक प्रकारे त्या ठिकाणी गॅलरीज तयार करते, म्हणजे एक प्रकारच्या त्या ठिकाणी रेषा रेषा तयार होते आणि त्यातनं नंतर त्या एकाच दाण्यावर पूर्णतः उपजीविका करते आणि पर्यायानं त्या ठिकाणी तूर पिकाची मुकणी झालेली दिसून येते आपल्याला. आणि जेव्हा तूर आपण पूर्णतः शेंगावरून तर चांगला दिसतात परंतु आतमध्ये मुकणी झालेली असल्यामुळे त्या ठिकाणचे जे काही दाणे आहेत ते दाणे व्यवस्थितपणे भरल्या जात नाहीत. त्यानंतर एक प्रकारे आतमध्येच ती कोशामध्ये जाते, त्यामुळे त्या तुरीच्या विष्ठेमुळे सुद्धा ते दाणे बऱ्याचदा खराब होतात आणि मग पर्यायाने शेंगमाशीग्रस्त जर का आपण तुरीची काढणी केली तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये खराब झालेली दाणे किंवा मग त्या ठिकाणी मुकणी झालेली जे काही तुरीचे दाणे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये दिसायला लागतात. आणि याला आपण अडकण म्हणतो, ज्याला कुठल्या प्रकारे बाजारभाव मिळत नाही. तूर पिकाची चाळणी केल्यानंतर जवळपास याचा प्रादुर्भाव जर झाला असेल जवळपास 25% पर्यंत सुद्धा नुकसान झाल्याचं आपल्याला दिसून येते. आणि त्याचे जे काही हे मुकणी झालेले दाणे आहेत ते कुठल्या प्रकारे घेत जो काही आडती असतात ते सुद्धा घेत नाहीत आणि त्याचे मग बैलाला भरडा करून खाऊ घालावं लागतं आपल्याला आणि पर्यायानं उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात घट येते. त्यामुळे या किडीकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. आणि या किडीचा संपूर्ण जीवनक्रम जो आहे तर तो त्या एका दाण्यामध्ये होत असतो. त्यामुळे आपल्याला या किडीकडे विशेष करून आंतरप्रवाही कीटकनाशकाची फवारणी ही शेंगा बहरण्याच्या अवस्थेमध्ये करणं अगत्याचं ठरतं. यानंतर तिसरी जी कीड आहे ती आहे टिपक्याची शेंगा पोखरणारी अळी. ही सुद्धा फार महत्वाची कीड आहे.
ही कीड साधारणतः फुलोरा अवस्थेमध्ये येते. आपण पाहिलं असेल की या किडीच्या शरीरावर पूर्णतः टिपके आपल्याला दिसायला लागतात आणि त्यानंतर काही प्रमाणामध्ये ही कीड कळ्या असतील किंवा फुलं असतील त्याचा गुच्छ तयार करते आणि नंतर भरणाऱ्या शेंगांना सुद्धा फवारण्याचं किंवा पोखरण्याचं काम करत असते. त्यानंतर पुढची जी कीड आहे या शेंग ढेकून काही प्रमाणामध्ये अशा प्रकारची अंडी आपल्याला शेतामध्ये दिसायला लागत असतील, पानांवर असतील किंवा काही ठिकाणी आता शेंगा लागल्यानंतर शेंगावर सुद्धा अशा प्रकारे अंडी आपल्याला दिसून येतात. अगदी एखादी रांगोळी काढावी त्याप्रमाणे हे अंडी दिसायला लागतात. तर हे ढेकुणाचे अंडे असतात, यातनं बाहेर पडणारा जो ढेकूण आहे तर तो जर का शेंगा लागल्या असेल तर शेंगामधनं रस शोषण करण्याचं काम करतो किंवा पानांतून किंवा मग कोळ्या खोडातून सुद्धा रस शोषण करण्याचं काम करतो आणि पर्यायानं उत्पादनामध्ये घट येते. यानंतर सद्य परिस्थितीमध्ये जर का काळजी घेण्याचं कारण असेल, कारण तूर पीक हे वाढीच्या अंतिम अवस्थेमध्ये आहे. यापुढे आता पुढच्या 15 दिवसामध्ये त्या ठिकाणी तूर पिकाला फ्लावरिंग झाल्याचं आपल्याला दिसून येतं. मग आता या परिस्थितीमध्ये ही जी पाने गुंडाळणारी अळी आहे तर ती बहुतांशी ठिकाणी पानांचा गुच्छ तयार करत असते. यामध्ये मारुका टेस्लेज नावाची एक दुसरी जी कीड आहे ती सुद्धा अशाच प्रकारे पानांचा गुच्छ तयार करते आणि मग त्या पूर्णतः झाल्यानंतर त्या ठिकाणी पानं खाण्याचं काम करते. आणि पर्यायाने ज्या ठिकाणी गुच्छ तयार झालेला आहे, अगदी म्हणजे टोकाकडचे जे पान आहेत तर त्या ठिकाणी पानं एकमेकाला जोडल्या जातात आणि त्या ठिकाणी मग जी फुलधारणा अपेक्षित प्रमाणामध्ये व्हायला पाहिजे ती फुलधारणा अपेक्षित प्रमाणामध्ये होत नाही. त्यामुळं या किडीकडे सद्य परिस्थितीमध्ये आपल्याला विशेष लक्ष देण्याची गरज आहे. त्यानंतर फुलोरा अवस्थेमध्ये त्या ठिकाणच्या फुलोऱ्याला किंवा जे काही लागलेले फुलं आहेत त्यांना आकर्षित होऊन मोठ्या प्रमाणामध्ये भुंगेरे सुद्धा आकर्षित होतात, तर त्याची सुद्धा आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. तर हे भुंगेरे सुद्धा त्या ठिकाणी फुलांना खाण्याचं काम करत असतात, त्यातलं परागकण खातात, तर त्यामुळं या पट्टेरी भुंगेऱ्याचं सुद्धा व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आणि अगदी हंगामाच्या सुरुवातीपासून आपण पाहतोय की एक कीड जास्त प्रमाणात नुकसान करते, ती म्हणजे काही खोडकीड नावाची कीड आहे, जे की साधारणतः दोन वलय तयार करून आतमध्ये अंडे टाकण्याचं काम करते आणि पर्यायाने जे काही वाढणारा खोड आहे तुरीचं तर ते मुलुलू झालेले आपल्या शेंडे दिसतात. तर हे खोडकीड माशीमुळे झालेले असतात. तर या खोड माशीचं सुद्धा काही ठिकाणी ज्या ठिकाणी विशेषतः पाणी धरलेलं आहे, वाढ कमी झालेली आहे किंवा सोयाबीन अधिक तूर पीक पद्धती ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी या खोड माशीचा प्रादुर्भाव आपल्याला तुलनेने जास्त प्रमाणामध्ये दिसून येतो. तर अशा एकंदरीत ह्या 5 ते 6 प्रकारच्या विविध किडी आहेत, याचं आपल्याला व्यवस्थापन अगदी योग्यरित्या करायचं आहे. यासाठी काय करता येईल, तर सद्य परिस्थितीमध्ये आता तूर पीक ऑलरेडी लागवड झालेली आहे, तर मग मी आता सांगितलं की काही ठिकाणी मारुका नावाची जी कीड आहे तर ती पाने गुंडाळणारी अळी या नावाने ओळखल्या जाते. तर त्या ठिकाणी अशी जर का पाने गोळा झालेले आपल्याला दिसून आले तर ते अळीसहित नष्ट करून त्यांना तोडून घेणं गरजेचं आहे आणि अळीसहित नष्ट करणं गरजेचं आहे. त्याशिवाय जी शेंगा पोखरणारी अळी आहे, ज्याला आपण घाटे अळी म्हणतो किंवा हेलिकॉप्टर आहे, तर ती विविध प्रकारच्या यजमान पिकांवर तर नुकसान करतेच करते, परंतु या किडीचं गुणन जे होतं ते सुरुवातीला काही तणांवर येत असते. तर ही तणे सुद्धा आपल्याला काढणं गरजेचं आहे. मग ही तणे कुठले आहेत, तर याच्यामध्ये शेताच्या बांधावरील तुरीच्या शेंगा पोखरणाऱ्या अळीचे जे काही पर्यायी खाद्यतणे आहेत त्यामध्ये प्रामुख्याने कोळशी या तणावर ही कीड सुरुवातीला आपल्याला दिसून येते. त्याशिवाय रानभेंडारी आहे, रानभेंडी आहे, पेटारी आहे. तर या तणांवर ही कीडचं सुरुवातीच्या जो काही एक पहिलं जे त्याचा जो पहिला जीवनक्रम आहे तर तो त्या ठिकाणी होत असल्यामुळे किंवा पहिली पिढी त्या ठिकाणी गुणन होत असल्यामुळं या तणांचा आपल्याला वेळेस नायनाट करणं गरजेचं आहे. त्यामुळं ही तण वेळोवेळी काढून नष्ट करणं गरजेचं आहे. याशिवाय काही ठिकाणी पूर्ण वाढ झालेल्या अळ्या वेचून त्यांचा नाश करावा लागणार आहे. विशेषतः पाने ज्या काही शेंगा पोखरणाऱ्या घाट्याळीच्या आहेत त्यांना त्यासाठी अगदी आपण जर का अशा आळ्या जास्त प्रमाणात दिसायला लागल्या तर खाली एखादं गोणपाट टाकून त्याच्या त्या ठिकाणी जर का तुरीच्या फांद्यांना हलवलं तरी सुद्धा या आळ्या खाली पडतात आणि अशा आळ्या जमा करून आपण त्याचा नाश करू शकतो. याशिवाय कीड व्यवस्थापनामध्ये पक्ष्यांचं फार असं अनन्यसाधारण असं महत्व आहे, कारण पक्षी जे आहेत ते मुख्यतः विविध प्रकारच्या आळ्या असतील, किडे असतील त्यांना वेचून खाण्याचं काम करत असतात. परंतु आताच्या परिस्थितीमध्ये आपण बांधावर कुठल्या प्रकारचं वृक्षच ठेवत नाही, त्यामुळं पक्ष्यांना बसण्यासाठी त्या ठिकाणी निवारा उपलब्ध नाही. निवारा उपलब्ध नसेल तर पक्षी त्या ठिकाणी बसणार नाही आणि पर्यायाने जे कीड व्यवस्थापन पक्षाच्या माध्यमातून व्हायला पाहिजे ते होत नाही. म्हणून आपण पेरणीच्या वेळेस सुद्धा एक शिफारस करतोय की 1% ज्वारी किंवा बाजरी ही या तूर किंवा हरभरा पिकामध्ये मिक्स करून पेरणं गरजेचं आहे, जेणेकरून पक्ष्यांना त्या ठिकाणी आकर्षित किंवा पक्षी बसण्यासाठी एक प्रकारे निवारा तयार होईल आणि त्यावर पक्षी बसतील. परंतु सद्य परिस्थितीमध्ये आपल्याला पक्षी थांब्याचा वापर प्रभावीपणे करणं फार गरजेचं आहे. त्यासाठी एका हेक्टरमध्ये साधारणतः 50 ते 60 पक्षी थांबे शेतामध्ये लावणं गरजेचं आहे. मग आता हे पक्षी थांबे कसे लावायचे, तर अगदी सोपं आहे. आपल्याकडं शेतामध्ये विविध प्रकारच्या ज्या काही काड्या असतील किंवा काठ्या असतील त्यांना इंग्रजीच्या टी आकारामध्ये शेतामध्ये बांधून घ्यायचं. म्हणजे एक काठी उभी लावायची, त्या काठीच्या शेंड्याला दुसरी काठी ही अर्धी बांधायची, म्हणजे अर्ध्यामधून आडवी बांधायची. अशा प्रकारचा इंग्रजी टी आकाराचे पक्षी थांबे आपण त्या ठिकाणी तयार करायचे आणि हे साधारणतः एका ठराविक अंतरानुसार सर्व क्षेत्र कव्हर होईल अशा दृष्टिकोनातून 50 ते 60 पक्षी थांबे शेतामध्ये लावणं फार गरजेचं आहे. मग या पक्षी थांब्यावर आपोआपच त्या ठिकाणी पक्षी बसतात आणि त्याच्या ज्या काही पेरिफेरी आहे किंवा त्याच्या परिघामध्ये, त्याच्या डोळ्याच्या परिघामध्ये जेवढ्या काही आळ्या येणाऱ्या आहेत त्या आळ्यांना टिपून खाण्याचं काम हे पक्षी करत असतात. आता या पक्षी थांब्याची उंची सुद्धा फार महत्वाची आहे. साधारणतः पिकापेक्षा 1.5 ते 2 फूट उंचीवर हे पक्षी थांबे असणं गरजेचं आहे. यानंतर कामगंध सापळ्याचा वापर सुद्धा आपल्याला प्रभावीपणे करणं गरजेचं आहे. कारण आता जी काही आळी आपल्याला दिसून येते किंवा मोठी आळी जी दिसून येते तर ती मोठी आळी झाल्यानंतर आपण फवारणी करत असतो. म्हणजे आळी आपल्याला दिसायला लागते तेव्हा त्याच्यानंतर फवारणी करतो. परंतु ही आळी जी आहे तर ही मोठी आपोआप झाली का, तर ही आपल्या पिकाचं नुकसान करून झालेली आहे. म्हणजे त्या ठिकाणच्या शेंगा असतील किंवा जे काही इतर पानं असतील, कळ्या असतील, त्यांना खाऊन मोठे झालेले आहे. म्हणजे एका घाट्याळीचं जर का नुकसान म्हटलं तर 20 ते 40 शेंगांना नुकसान करण्याचं काम एक घाट्याळी करत असते. त्यावरून तुम्ही तुलनेनं लक्षात आणू शकता की किती प्रमाणामध्ये ती कीड नुकसान करते. मग या किडीला बाल्यावस्थेमध्ये रोखायचं असेल किंवा अगदी अंडी अवस्थेमध्ये सुद्धा या किडीचं व्यवस्थापन आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. तर त्यासाठी कामगंध सापळाचा प्रभावी वापर करणं गरजेचं आहे. म्हणजे एक प्रकारे जसा हवामानाचा अंदाज असतो तसा कीड येणार आहे का नाही याचा अंदाज देणारे हे कामगंध सापळे असतात. म्हणून आपल्याला आत्ताच हेक्टरी 5 कामगंध सापळे हे लावणं गरजेचं असतं. यासाठी हेलिकॉप्टरसाठी हेलिलूर आपल्याला लावायचे आहे. यानंतर हा सापळा जो आहे फनेल ट्रॅप आपल्याला त्या ठिकाणी लावायचा आहे. मग हा सापळा पिकापेक्षा 1 ते 1.5 फूट उंचीवर लावायचा आहे. त्याशिवाय त्याचे जे काय पॉलिथिन आहे ती व्यवस्थित खाली बांधल्या गेली पाहिजे. त्याची लूर चांगल्या दर्जाची वापरणं फार गरजेचं आहे. आणि अशा कामगंध सापळ्यामध्ये जर का 2-3 दिवस सलगपणे पतंग यायला लागले तर आता लक्षात घ्यायचं की पुढच्या 2 दिवसामध्ये हे पतंग आता अंडी द्यायला लागतात. मग त्यावेळेस आपण ट्रायकोकार्डचा वापर चांगल्या प्रकारे प्रभावीपणे करू शकतो. म्हणजे अंडी द्यायला लागले आणि त्यावेळेस ट्रायकोकार्डचा वापर केला आपण की त्यातनं ट्रायकोग्रामामधनं निघणारे जे काही भुंगेरे आहेत तर ते आपोआपच त्या ठिकाणच्या जे काही अंडी आहेत त्या अंड्यांमध्ये आपलं अंड टाकतात आणि ट्रायकोग्रामाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे काम करतात. परंतु त्यासाठी काय गरजेचं आहे, शेतामध्ये अंडी असणं गरजेचं आहे. आणि शेतामध्ये अंडी आहेत का नाही हे कळण्यासाठी आपल्याला कामगंध सापळे फार महत्त्वाचं काम करतात. याशिवाय कामगंध सापळ्यामधून माध्यमातून आपले ट्रॅप कार्ड उपलब्ध नाही झाले तर निंबोळी अर्कासारखं एक चांगल्या प्रकारचं अंडीनाशक आहे, ते चांगल्या प्रकारे काम करतं. त्याशिवाय म्हणजे निंबोळी अर्काचा जर का वापर म्हटला आपण तर फवारल्याबरोबर त्या ठिकाणी एक तर कीड अंडे पतंग अंडे देत नाहीत, अंड्यातनं अंडी दिली तर त्या अंड्यातनं अळी बाहेर पडत नाही, अळी बाहेर पडली त्या अळीचं भूक मारण्याचं काम करतं. असं दोन्ही तिन्ही प्रकारे निंबोळी अर्क काम करत असल्यामुळं परंतु त्याला वापरण्याची अवस्था जी आहे ती अगदी प्राथमिक स्वरूपामध्ये निंबोळी अर्काचा वापर करणं गरजेचं आहे. आणि हे सगळं लक्षात येण्यासाठी आपल्याला कामगंध सापळे मदत करतात. त्यामुळे या कामगंध सापळ्यांना अगदी त्वरित शेतकरी बंधूंनी आत्ताच लावावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्याशिवाय मी आज मगाशी सांगितल्याप्रमाणे तुरीच्या झाडाखाली पोते टाकून झाड जर हलवलं तर पोत्यावर गोळा होणाऱ्या अळ्या वेळोवेळी नष्ट करणं गरजेचं. अगदी लहान जे शेतकरी आहेत आणि जे जैविक पद्धतीनं किंवा सेंद्रिय पद्धतीने उत्पादन करतात त्यासाठी ही पद्धत सुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारची आहे. याशिवाय पीक कळी अवस्थेत असताना 5% निंबोळी अर्काची फवारणी करायची, ते मी आता सांगितलेलं आहे. पीक 50% फुलोऱ्यावर असताना जे सेंद्रिय पद्धतीने शेतकरी शेती करतात त्यांच्यासाठी मेटारायझिम अनुसोपली हे बुरशीनाशक आहे, जे की उपयुक्त बुरशी आहे, जे की या किडींना मारण्याचं काम करते. ती साधारणतः 2 ते 3 मिली याप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी वापरणं फार गरजेचं असतं. तर यामध्ये ही जी बुरशी आहे यासाठी फार गरजेचं म्हणजे काय आहे की जमिनीमध्ये ओलावा असणं गरजेचं आहे. त्याशिवाय हवेमध्ये सुद्धा आर्द्रता असणं गरजेचं आहे. त्यानंतर ही काम करते. याशिवाय बिव्हेरिया बॅसियाना एक बुरशी आहे, ती सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करते किंवा नोमोरेरिया सुद्धा. फक्त या सगळ्या बुरशीसाठी एक फार महत्वाचं आहे की ते म्हणजे वातावरणामध्ये आर्द्रता ही 70-80% वर पाहिजे आणि जमिनी सुद्धा ओलावा चांगल्या प्रकारे पाहिजे आणि एक उष्ण आणि दमट प्रकारचं वातावरण जर का असेल तर म्हणजे थंडी पडण्याच्या अगोदर जर का तूर पिकावर कीड येत असेल तरच ही जे जैविक बुरशी आहेत त्या उपयुक्त ठरतात. याशिवाय ज्या शेतकरी बंधूंना NPV चे उपलब्ध होते त्यासाठी आपण HANPV ची शिफारस आपण तूर पिकामध्ये जैविक स्वरूपात करतो. तर HANPV 250 LE आहे, काही बऱ्याचशा प्रायव्हेट कंपन्या सुद्धा उपलब्ध करून देतात. त्याशिवाय काही प्रयोगशाळा, शासकीय प्रयोगशाळा ज्या आहेत जैविक प्रयोगशाळा, त्या माध्यमातून सुद्धा उपलब्ध होते. ती जर का उपलब्ध होत असेल तर HANPV 250 LE, LE म्हणजे लार्वल इक्विव्हॅलंट, म्हणजे 250 अळ्यांचा जो अर्क असतो तो प्रति हेक्टरी फवारण्याची शिफारस आपण केलेली आहे. तर याचा सुद्धा चांगल्या प्रकारे वापर आपण करू शकतो. त्याशिवाय शेवटचा पर्याय जो आपल्याकडे ठरतो तो म्हणजे मग रासायनिक कीटकनाशकांच्या फवारणी. परंतु या रासायनिक कीटकनाशकाकडे आपण सरळ जाणं गरजेचं आहे का, तर नाही. रासायनिक कीटकनाशकाची आवाजवी फवारणी केली तर त्यातून सुद्धा नुकसान होतं. याशिवाय पिकामध्ये जर का कीडच नसेल आणि फवारणी आपण करत असू तर तो फवारणीचा खर्च म्हणजे एकंदरीत पीक संरक्षण खर्चामध्ये सुद्धा वाढ होते. त्याशिवाय जे काय होणाऱ्या फवारणीमुळं मित्र कीटकाचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये ऱ्हास होतो किंवा पर्यायाने मित्र कीटक मारल्या जातात आणि पर्यायाने आपण निसर्गाचा समतोल बिघडतो. त्यामुळं रासायनिक कीटकनाशक सरळपणे फवारणी करणं हे सुद्धा चुकीचं आहे. आणि त्यासाठी मग काय महत्वाचं आहे, तर सगळ्यात महत्वाचं आहे की किडींचं सर्वेक्षण होणं गरजेचं आहे. वेळोवेळी पिकामध्ये जाऊन ज्या काय फांद्या आहेत त्यांना आडवं करून किंवा सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळेला सूर्यास्ताच्या अगोदर थोडंसं आपण झाडांचं निरीक्षण जर का केलं तर त्या ठिकाणी आपल्याला किडीची अंडी सापडतील, अळ्या सापडतील आणि त्या किडींना वेळीच ओळखून आपण त्यांच्या आर्थिक नुकसानाच्या पातळीच्या वर जर का कीड जात असेल तरच आपण रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करणं गरजेचं आहे. यामध्ये शेंगा पोखरणाऱ्या अळीसाठी सलग 2 ते 3 दिवसामध्ये कामून सापळ्यात 8 ते 10 पतंग आढळून आले तर आर्थिक नुकसानाची पातळी समजून आपण निंबोळी अर्क आहे, ट्रायकोग्रामाचा वापर आहे किंवा मग रासायनिक कीटकनाशक म्हणजे प्रोफेनोफॉस सारखं चांगल्या प्रकारचं अन्ननाशक आहे याचा वापर करू शकतो. फुलोरा अवस्थेमध्ये एका झाडावर समजा 1 ते 2 अळी जरी सापडल्या किंवा 10% किडक्या शेंगा आढळून आल्या तर ही आर्थिक नुकसानाची पातळी समजून आपण फवारणीच्या उपाययोजना करू शकतो. त्याचबरोबर पिसारी पतंगासाठी 2 ते 3 अळी प्रति झाड याप्रमाणे आर्थिक नुकसानाची पातळी आपण ठरवलेली आहे. याशिवाय शेंगमाशीसाठी 5% प्रादुर्भाव शेंगा, टिपक्याची शेंगा पोखरणाऱ्या अळीसाठी 1 ते 2 गुंडाळी झालेले झाड दिसून आले तर या आर्थिक नुकसानाच्या पातळ्या आहेत. या आर्थिक नुकसानाच्या पातळीच्या वर जर का कीड जात असेल तरच आपल्याला फवारणीसाठी रासायनिक कीटकनाशकाचा पर्याय वापरणं गरजेचं आहे. मग आता तुम्ही विचाराल की बाबा एकात्मिक कीड व्यवस्थापनाच्या बाबी सांगितल्या, जैविक सांगितल्या, त्याचबरोबर किडीचं सर्वेक्षणही करतोय आणि आता आमच्या पिकामध्ये आर्थिक नुकसानाच्या पातळ्या ओलांडायला लागतात, तर मग त्यावेळेस कुठल्या कीटकनाशकाचा वापर करावा? तर त्यासाठी जी काही शिफारशीत कीटकनाशक आहेत केंद्रीय कीटकनाशक बोर्डाने तूर पिकामध्ये दिलेले आहेत ते सांगण्याचा मी प्रयत्न करतो. शेतकरी बंधू विविध प्रकारचे कीटकनाशक वापरतायत, परंतु केंद्रीय कीटकनाशक बोर्डाने तूर पिकामध्ये जी कीटकनाशकांची शिफारस केलेली आहे त्यामध्ये ही कीटकनाशकं आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. यामध्ये शेंगा पोखरणाऱ्या अळीसाठी फ्लुबेंडामाइड 39.35 SC 2 milli 10 litre पाण्यासाठी साध्या पंपासाठी घ्यायचा आहे. क्लोरांटॅनिप्रोल 8.5 SC 3 milli प्रति 10 लिटर पाणी. त्याशिवाय इमामेक्टिन बेन्झोएट 5 SG आहे ग्रॅन्युलर स्वरूपामध्ये 4.4 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी. स्पिनोसॅड 45 SC 2 milli, क्लोरॅन्ट्रॅनिप्रोल 9.3 अधिक लॅमडा सायलोथ्रिन 4.6 ZC हे संयुक्त कीटकनाशक आहे, हे सुद्धा अगदी चांगल्या प्रकारे काम करतं. 4 मिली हे प्रमाण साध्या पंपासाठीच आहे. याशिवाय <coughs> शेंगा पोखरणारी अळी व शेंगमाशीसाठी लॅमडा सायलोथ्रिन 5% EC 10 milli, लुफेनुरान 5.40 EC 12 milli, क्विनालफॉस 25 EC 28 milli. आता एकत्रित स्वरूपामध्ये शेंगा पोखरणारी अळी असेल, पिसारी पतंगे असेल, शेंगमाशी आहे आणि पांढऱ्या गुंडाळणारी, या सगळ्या किडी एकत्रित स्वरूपामध्ये जर का दिसून येत असतील तर शेतकरी बंधूंनी यावेळेस इंडॉक्साकार्ब 15.8 EC 6.66 milli किंवा नोव्हॅलुरान 5.25 अधिक इंडॉक्साकार्ब 4.40 SC हे एक संयुक्त कीटकनाशक आहे, जे की 16.5 मिली या प्रमाणात वापरणं गरजेचं आहे. आणि शेंग ढेकून दिसून आले त्यासाठी डायमिथोएट 30% 10 मिली याप्रमाणे आपल्याला कीटकनाशकांची फवारणी करायची आहे. हे जे काही प्रमाण दिलेले आहेत तर हे साध्या पंपासाठी 10 लिटर पाण्यासाठी दिलेले आहेत. या ठिकाणी आपण जर का पेट्रोलचा किंवा मग पॉवर पंप जर वापरत असू तर त्या ठिकाणी आपल्याला या कीटकनाशकांची मात्रा ही 3 पट करणं गरजेचं असतं. ह्या सर्व बाबी आपण पाहिलेल्याच आहेत. याशिवाय काही ज्या शिफारशी कृषी विद्यापीठानं ज्या संशोधनाच्या माध्यमातून दिलेल्या आहेत तर त्यामध्ये तूर पिकात काही आहे तर आता ट्रॅक म्हणजे बीज प्रक्रियेचा वेळ निघून गेल्यामुळे त्याकडे पाहत नाही आपण. शेंगा पोखरणाऱ्या सर्वेक्षणासाठी कामगंध सापळे 5 प्रति हेक्टर हे आता त्वरित लावणं गरजेचं आहे. त्यानंतर त्वरित 50 पक्षी थांबे प्रति हेक्टरी हे सुद्धा शेतकरी बंधूंना लावण्याची मी विनंती करतो. पीक 50% फुलोऱ्यात आला तर 5% NSK ची फवारणी असेल. लहान असताना NPV ची 250 ते 500 LE प्रति हेक्टरी याप्रमाणे फवारणी. त्याशिवाय शेंगा पोखरणाऱ्या अळीसाठी इमामॅक्टिन बेन्झोएट नावाचं जे कीटकनाशक आहे 5 SG 4 gram प्रति 10 लिटर पाणी याची उपाययोजना आहे अत्यंत प्रभावी दिसून आलेली आहे. याशिवाय मी मगाशी जी काही कीटकनाशक सांगितली त्याची सुद्धा आपण फवारणी घेऊ शकतो. अशा पद्धतीनं तूर पिकाच्या किडी कुठल्या आहेत यांना ओळखणं गरजेचं आहे. ओळखण्यासाठी सर्वेक्षण फार महत्त्वाचं आहे. सर्वेक्षणाच्या माध्यमातून किडीची ओळख होणं गरजेचं आहे. ओळख झाल्यानंतर त्या त्या किडीसाठी कुठल्या उपाययोजना आहेत त्या मी आता सांगितल्याप्रमाणे आपण करणं गरजेचं आहे. आणि अगदी शेवटचा उपाय म्हणून मग आपण या रासायनिक कीटकनाशकांच्या प्रभावीपणे व किफायतशीरपणे वापर करण्याची गरज आहे. अशा प्रकारे शेतकरी बंधूंनी तूर पिकावर येणाऱ्या विविध प्रकारच्या ज्या काही किडी आहेत त्यांना वेळीच ओळखून त्यांचं व्यवस्थापन करावं आणि या हंगामामध्ये जी काही किडींमुळे होणारी उत्पादनामध्ये घट आहे तर ती त्याचं योग्य प्रकारे व्यवस्थापन करून ही घट जी आहे थांबवणं गरजेचं आहे. अशा प्रकारे शेतकरी बंधू नक्कीच उपाययोजना करतील अशी अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. कृषी आयुक्तालयाने या वेबिनारसाठी मला बोलवलं आणि शेतकरी बंधूंची हितगुज करण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल कृषी आयुक्तालयाचे, कृषी विभागाचे व या वेबिनारच्या संयोजनामधल्या सर्व टीमचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
आपल्याला सविस्तर अशा माहितीसाठी तर शेतकरी बांधवांनी किडी संदर्भातची इत्यंभूत माहिती जी शास्त्रीय संशोधनातून सिद्ध झाली आहे ती अत्यंत सोप्या भाषेत सरांनी आपल्याला सांगितली. एक दोन शेतकरी कमेंट करतायत की अतिशय उपयुक्त अशी माहिती, धन्यवाद म्हणून आपल्याला सर. तर शेतकरी बांधवांना सरांनी जी माहिती सांगितली आहे ती सर्वेक्षण कसं करावं इथपासून तर जर रोगाचा जास्त प्रादुर्भाव झाला तर तेव्हा काय करायचं यापर्यंतची माहिती दिली आहे. तर तुर्तास आपल्याला आपल्या शेतामध्ये कीटकनाशकांची फवारणी ही गरज नसताना करायची नाहीये. सरांनी ज्या पण आधी जे एकात्मिक उपाय आपल्याला सांगितले आहेत, पक्षी थांबे असेल, कामगंध सापळ्यांचा वापर असेल, किडी हाताने नष्ट करणं असेल, पक्षी थांबे असेल या गोष्टी किंवा आपलं शेत हे तणमुक्त करणं असेल, या छोट्या छोट्या गोष्टी जरी आपण सांभाळल्या तरी उद्या होणाऱ्या मोठं नुकसान आपण टाळू शकतो. तर शेतकरी बांधव नक्कीच सरांनी सांगितलेल्या गोष्टीचा अवलंब करतील या आशेसह आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होती येथेच थांबण्याची. तर पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद सर.